छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्यानंतर देखील स्वराज्य राखण्यासाठी सातत्यानं सात वर्ष औरंगजेब आणि मोघल सैन्याशी छत्रपती ताराराणी यांनी कडवी झुंज दिली. त्यांचं कर्तृत्व, अचाट बुद्धिमत्ता आणि नियोजन यामुळे अनेक पिढ्यांसाठी छत्रपती ताराराणी आदर्शवत आहेत. जगात त्यांच्यासारख्या लढवय्या मोगल मर्दिनी आणि स्वातंत्र्य सौदामिनी अन्य होणे नाही, असे गौरव उद्गार खासदार सुप्रिया सुळे यांनी काढले. ज्येष्ठ इतिहास संशोधक लेखक डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई चरित्र ग्रंथ प्रकाशन समारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. ज्येष्ठ इतिहास संशोधक, अभ्यासक, लेखक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई यांच्या पहिल्या आणि एकमेव संशोधनात्मक चरित्र ग्रंथाचं लिखाण केलंय. शहाजीराजे म्युझियम ट्रस्ट आणि महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीच्या वतीनं तसंच खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या पुढाकारातून डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी लिहिलेला चरित्र ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आज न्यू पॅलेसच्या प्रांगणात पार पडला. छत्रपती ताराराणी यांच्या प्रतिमेचं पूजन खासदार सुप्रिया सुळे, श्रीमंत शाहू महाराज, डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. तारा कमांडो फोर्सच्या कॅडेट्सनी छत्रपती ताराराणी यांचं शौर्य कथन करणारं गीत सादर केलं. शाहीर विशारद आझाद नायकवडी यांनी छत्रपती ताराराणी यांच्यावरील शाहिरी पोवाड्यानं उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. खासदार सुप्रिया सुळे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के या मान्यवरांचा युवराज संभाजीराजे, मालोजीराजे छत्रपती, शहाजीराजे, यशराज राजे, ॲडव्होकेट आर एल चव्हाण यांच्या हस्ते सत्कार झाला. डॉक्टर मंजुश्री पवार यांनी प्रास्ताविकामध्ये या ग्रंथाच्या लिखाणासाठी डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलेले प्रयत्न विशद केले. दरम्यान श्रीमंत शाहू महाराजांच्या प्रेरणा पाठबळामुळे अनेक ग्रंथांचं लिखाण करता आलं. इतिहासप्रेमी शहाजीराजे छत्रपतींचा वारसा श्रीमंत शाहू महाराज चालवत आहेत. आपलं पन्नास वर्षाचं मिशन या ग्रंथाच्या माध्यमातून आज पूर्ण झाल्याचं समाधान असल्याचं इतिहास संशोधक लेखक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी सांगत साताऱ्याच्या गादीला खरी प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या ताराराणींचा पन्हाळगडावर पुतळा व्हावा अशी अपेक्षाही डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी व्यक्त केली. त्यावर ताराराणींचा पुतळा उभारण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आपण प्रयत्नशील राहू असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तर ताराराणीच्या जीवनावर मालिका बनवण्यासाठी खासदार mahadik, नामदार मुश्रीफ आणि आपण पाठपुरावा करणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते तसंच श्रीमंत शाहू छत्रपती, डॉक्टर जयसिंगराव पवार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे छत्रपती यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोगल मर्दिनी ताराराणी ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं.
दरम्यान पुरातत्व विभागाकडून लिहिला जाणारा इतिहास संशयास्पद आहे. खरा इतिहासच लोकांसमोर गेला पाहिजे. छत्रपती ताराराणींचा अभ्यास करायचा असेल तर सर्वांनी मोगल मर्दिनी ताराराणी हा ग्रंथ वाचला पाहिजे, असं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. तर मोगल मर्दिनी ताराराणी ग्रंथातून देशाला वेगळी दिशा मिळू शकते, असा विश्वास खासदार शाहू छत्रपती यांनी व्यक्त केला. यावेळी सुरेश शिपूरकर, याज्ञसेनी राजे, संयोगिता राजे, मधुरिमा राजे, माई N D Patil, V B Patil, Nandini Kupekar, माजी आमदार के पी पाटील, राहुल पाटील, बाळ पाटणकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.